लीड अ, नक्कीच दापोली मतदारसंघामधून हा शिवसेनेला असेल, म्हणजे खरा शिवसेनेला असेल. एकंदरीत अ, दापोली मतदारसंघामधलं वातावरण बघता साधारणतः आम्ही अ, वीस ते पंचवीस हजाराचं लीड आम्ही अपेक्षित करतो आहे, अपेक्षा करतो आहे. थोडं मुंबईच्या मतांच्या बाबतीत नक्कीच अ, तिथे गो गोंधळ म्हटलं उडाला होता म्हणून ही लीड जरा खाली येत आहे, परंतु अ, अ, नक्कीच विजय हा शिवसेनेचा होणार आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा होणार आहे आणि दापोली मतदारसंघ हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आज दोन हजार एकोणीसला आम्ही एक प्रथा चालू केली होती की निकालाच्या आदल्या दिवशी क्रिकेट खेळायचं. एक थोडंसं कार्यकर्त्यांवर अ, अ, एक दीड महिना मेहनत केलेली असते, अ, मधला एक दिवस फक्त आराम करून एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जरा सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र यायचं आणि अ, ती प्रथा आम्ही याही वर्षी चालू ठेवलेली आहे. दोन हजार चोवीसच्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला युवा सेनेचे सगळे पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी हे आम्ही एकत्र येऊन आज आम्ही क्रिकेटचा आनंद घेतला आहे आणि जसे आज आम्ही षटकार लगावले तसे उद्या देखील आम्ही शंभर टक्के षटकार लगावू. दडपण अजिबात नाही. दडपण असतं तर आज आम्ही
विरोधकांना एकच भीती.
दडपण असतं तर आज आम्ही इथे सगळे युवा सैनिक इथे आज जल्लोषामध्ये जमले नसते आणि अ, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्सच सांगतोय की उद्याची तयारी ही आत्तापासूनच आम्ही केलेली आहे. आमचा विजयरथ हा देखील दापोलीत पोचलेला आहे, फटाक्यांची ऑर्डर झालेली आहे, म्हणून तर सगळी ते पूर्वतयारी आमच्या सगळ्यांची तया तयारी सगळ्यांची झालेली आहे, त्यामुळे आम्हाला कुठलं दडपण असण्याचं कारण नाही.
म्हणतोय येणार नाही.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. योगेश तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादळ, एकच वादळ. कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही?